शेट्टी सुद्धा विधान भवनात मांडत असतात. अलीकडे आपण पाहतोय, पडळकर साहेबांनी मागे एकदा सांगितलं होतं की आमच्यातल्या बहुजनांमधल्या कित्येकांचा अजून त्या ताटापर्यंत हातही पोचलेला नाही. या ठिकाणी हा बोलतो बोलतो ॲडव्होकेट सुरेशजी गस्ती साहेब, जे आपल्या सगळ्यांची भूमिका दिल्लीपर्यंत मांडतायत, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. डॉक्टर भीमराव गस्ती यांचे चिरंजीव, ज्यांनी उभी हयात तुमच्या आणि आपल्या सगळ्यांसाठी घालवले, त्यांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित झाले. मी सुरेशजी गस्ती साहेबांचं, ॲडव्होकेट सुरेशजी गस्ती साहेबांचं तमाम महाराष्ट्राच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. त्यांचा सत्कार लगेच या ठिकाणी होतो आहे. अतिशय चांगला योग या ठिकाणी आलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या भवितव्याची दखल घेत हा मनुष्य सातत्याने दिल्ली वाऱ्या करतोय, कोर्टाच्या माध्यमातून आपला तिथे योगदान अर्पण करतोय. बसून घ्या. तर मी म्हणत होतो, मगाशी सांगितलं गेलं की कित्येकांचे हात त्या ताटापर्यंत पोहोचले सुद्धा नाही, तसंच पडळकर साहेब म्हणतात. मगाशी दळे साहेबांनी त्याच भूमिका मांडल्या की एकीकडे अशा पद्धतीचं आंदोलन चालू आहे, आम्हाला अजून काही मिळालं नाही, पण तिकडं ज्यांचं पोट भरलंय त्यांच्याकडून काही गोष्टी घडतायत. परंतु दुसऱ्या बाजूने असा विचार केला तर हेही आपल्या लक्षात येईल की प्रत्येक समाजात चांगली माणसं असतात, सगळा समाज हा चुकीचा असू शकत नाही. नानांना बाबुरावजी पाचंदे साहेबांनी आणि आता राहुलजींनी आणि राहुल दादांनी सुद्धा इतक्या सगळ्या भूमिका चांगुलपणाच्या मांडल्या, त्यामुळं आपण सरसकट कुणावरती काही आक्षेप ठेवू शकत नाही. पण काही गोष्टी त्या महत्वाच्या, लोकशाहीमध्ये सामाजिक आणि आर्थिक आणि राजकीय न्याय आज तागायत आपल्याला मिळालेला नाहीये, त्यासाठी तो न्याय मिळण्याकामी आपण सातत्यानं सरकारकडे हे बोलतोय आणि सरकार हे त्याच पद्धतीनं गोष्टी करताय. पण जर कधी काळी तुमच्यावरती काही वाईट वेळ आली तर जागंही राहावंच लागतं. मागच्या मोर्चांच्या बद्दल आमच्यावरती ज्या ज्यावेळेस अन्याय होतो त्यावेळेला नाईलाजानं आम्हाला क्रांती करावी लागते. त्यावेळेस आम्ही असं म्हणतो, जब हमारे उसूलों पे आंच आ जाती है, जब हमारे उसूलों पे आंच आ जाती है तो जिंदा रहना जरूरी है, और जिंदा हो.
तो जिंदा दिखाना भी जरूरी है, इसलिए कभी कभार हमको भी रास्ते पे आना पड़ता है, ये जरूरी है. कारण आम्ही क्रांतीवीर उमाजी नाईकांचे वारस आहोत. आम्ही आम्हाला काय मिळत नाही त्यावेळेस काही आंदोलन करतो सातत्याने, गरिबाच्या गोष्टी आम्ही करत नाही, पण आमच्याबद्दल जे घडत आहे ते घडत असताना काही ठिकाणी आम्हाला प्रतिकार हा करावाच लागणार आहे. आम्ही धानोर हिरो नाही आहेत, आम्ही किंग कोबरा आहे. आम्ही हा फणा काढणारच, कारण आमचा डीएनए तो आहे. आम्ही ज्यावेळेस बघतो आज तागायत आमचं विधान भवनात कुणी नाहीये, त्यावेळेस मला कधी एस टी मध्ये प्रवास करताना काही गोष्टी पाहिल्यानंतर खटकतात. आपण एस टी प्रवास करताना काय पाहतो? वाहकासाठी रिझर्व, अपंगांसाठी रिझर्व, महिलांसाठी रिझर्व, विधानसभा विधान परिषद कर्मचाऱ्यांसाठी रिझर्व, ते सगळे सीट जसे संपत असतात आणि आम्ही तिथलं सहा सीटवर आमची उचलापट चालू असते. तीच अवस्था आमची विधान भवनात आहे. सगळ्या जागा आधीच भरलेल्या, लोकसभेत तीच तर आहे. चित्रपटात जातात खासदार होतात, खेळात जातात खासदार होतात, साहित्यातून, संगीतातून, अभिनयातून. अरे ज्यांनी आमच्या आयुष्यावरती अभिनय करावा त्यांना पुरस्कार मिळतात, ते खासदार होतात आणि आमचा तिरस्कार होतो. हा काय तमाशा आहे? कुठे आम्ही? आम्ही लिहू शकत नाही, आम्ही देखणे नाही, ना स्टार होतोय, ना क्रिकेटपटू होतोय, ना खेळाडू होतोय, ना साहित्यिक होतोय. कसं आम्ही झक मारणार नाही तिथं जाणार आहे. म्हणून आम्हाला जागा व्हायला पाहिजे ना. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. आमचाही न्याय होईल. आमची पार्टी चांगली आहे. गती प्रबल पैरों में भरी, फिर कहूं रहूं दर दर खडा. आमच्या पायात ताकद आहे, कशासाठी कुणाच्या दारात पर फिरायची गरज नाही आहे. म्हणून म्हणतो, जब तक नहीं जीतेंगे तब तक लढेंगे, अशी भूमिका घेतच आपल्याला जगावं लागणार. कारण आमचं झालं काय, दोनच मिनिट, अशी अवस्था झाली की दुसरीकडे आपापल्याच लोकांची सोय होण्यासाठी आपापल्याच लोकांच्या संस्थेला, कॉलेजला, कारखान्यांना सगळ्या पद्धतीचं याच्या ड्रीप सिस्टीम असं काम चालू आहे. आपल्या जातीची तिथं रोपं लावलेले आहेत, प्रत्येकाच्या बुंद्यात पाणी पडतंय, खत पडतंय, तेच लोक बाळशेतार होत आहेत. आणि तुम्ही आम्ही काही गचपण आहे का तुमच्या आमच्यावर राऊंड अप मारायला? का आमचा तमाशा चालवला? आमच्या लोकांची तलवारीची आज कोयती झालेत आणि आम्ही असं ऊस तोडायचं काम करतोय. आमचा न्याय कधी होणार आहे? ह्या भूमिका आम्ही सातत्याने मांडल्या पाहिजे. त्याच्यासाठी क्रांती आवश्यक आहे, त्याच्यासाठी संघटना आवश्यक आहे. ही संघटना करतोय आम्ही नानांच्या नेतृत्वाखाली. तमाम महाराष्ट्र या ठिकाणी आता जागा झालाय आणि सातत्यानं सगळीकडे ह्या गोष्टी घडल्या. फक्त शासनाला आम्ही एकच सांगू शकतो, लोकशाही ही जी व्याख्या आहे त्या व्याख्येमध्ये दोष आहे. लोकांनी लोकांच्यासाठी लोकांकडून चालवलेली शासन प्रणाली म्हणजे लोकशाही. त्यात लोक आहे, लोक या शब्दातच परकेपणाचं प्रतिनिधित्व आहे. त्यामुळे परक्यांनी परक्यांच्यासाठी चालवलंय का असा तमाशा वाटायची वेळ येते.
ते वाक्य सांगितले अब्राहम लिंकननी. वॉल्टर बे हटन म्हणतो, गव्हर्नमेंट बाय डिस्कशन, चर्चात्मक शासन पद्धती. चर्चा इतक्या वेळ चालते की ज्याचा न्याय व्हायचा.